विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांच्या बोलण्याचा विपर्यास काढला गेला. काँग्रेस ओबीसी नेत्यांचे स्पष्टीकरण. काँग्रेस नेते विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांबाबत ओबीसी नेत्यांनी केलेली विधाने गैरसमजुतीतून केल्याचं स्पष्टीकरण काँग्रेसच्या ओबीसी नेत्यांकडून देण्यात आलेलं आहे. SANGLI त पार पडलेल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांकडून यांना रोखण्यापासून ओबीसीच्या स्थानिक नेत्यांचा अपमान करत विश्वजीत कदम यांनी ओबीसी आरक्षण घेऊन राष्ट्रपती व्हायचंय का असं सुनावल्याचा आरोप केला होता. दरम्यान ओबीसी नेत्यांच्या या आरोपानंतर काँग्रेसच्या ओबीसी नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण केले. ज्या नेत्यांनी विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांच्या बाबतीत विधानं केली ती केवळ गैरसमजुतीतून केल्याचं स्पष्ट केलंय. विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांच्या बोलण्याचा विपर्यास काढल्याचा यावेळी ओबीसी नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. मात्र ज्या विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांवर आरोप झाले त्यांच्याकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही.
ओबीसी मेळाव्यादरम्यान आमच्या नेते मंडळींच्यावरती काही आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात आली की त्यांनी या ओबीसी मेळाव्याला विरोध केलेला आहे किंवा ओबीसीच्या त्या विरोधात आहेत असं या ठिकाणी भासवण्यात आलं. खऱ्या अर्थानं तशी काहीच वस्तुस्थिती नाही आहे, कारण ज्या वेळेला आम्ही भेटायला गेलो होतो त्या दोन्ही नेत्यांना, त्यामध्ये मी होतो, संतोष पाटील होते आमचे, आम्ही सर्वजण होतो. त्यांचा सांगण्याचा उद्देश एक होता आणि त्याचा विपर्यास केला गेला आणि चुकीच्या पद्धतीनं गैरसमज होऊन त्यांचा त्यांनी कालचं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमचे दोन्ही नेते, मग या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आमचे सर्वच नेते मंडळी, वसंतदादा असतील, प्रकाश बापू असतील, मदन भाऊ असतील, विष्णू अण्णा असतील, या ठिकाणी प्रतीकदादा असतील, विशालदादा असतील, माननीय विश्वजीत कदम साहेब असतील, मदन भाऊ असतील, जयश्री वहिनी असतील, पृथ्वीराज पाटील असतील, यांनी कधीही ओबीसीच्या विरोधात किंवा ओबीसीच्या बाजूने असं नाही, तर सर्व जाती धर्मांना ओपन असेल, ओबीसी असेल, दलित असेल, अल्पसंख्याक असेल, या सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आजपर्यंत या ठिकाणी या SANGLI जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज आपण SANGLI जिल्ह्यामध्येच बघितलं गेलं तर त्यांनी स्वतःच्या जातीचं राजकारण कधी केलेलं नाही. त्याचाच एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला या ठिकाणी विरोधी पक्षनेता मला दिलं, त्या ठिकाणी कुठलं काय आरक्षण नव्हतं, ओबीसीचं काय आरक्षण नव्हतं, तर मला सुद्धा त्यांनी अडीच वर्ष या ठिकाणी विरोधी पक्षनेता म्हणून महानगरपालिकेत संधी दिली. त्याचबरोबर या महानगरपालिकेमध्ये ओपनचा विषय असताना सुद्धा हरुण शिकलगार ओबीसीमध्ये असताना सुद्धा त्यांना अडीच वर्ष ओपनमधून संधी दिली. या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती गेलेला चेअरमन पदाला कुठलीही कॅटेगरी नसते, पण महावीर कागवाडे असतील, सिकंदर जमादार असतील, हे दोन्ही ओबीसी नेते आहेत, पण त्या ओबीसीना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आपल्या चेअरमन म्हणून बसवलेलं आहे.
या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांनी ओबीसीला न डावलता सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी त्यांनी आजपर्यंत कारभार केलेला आहे. आज या ठिकाणी त्यांच्या विद्यापीठात असेल, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ॲडमिशनचं असेल अथवा त्यांच्या दवाखान्याच्या माध्यमातून एखाद्याचं बिल कमी करण्याच्या दृष्टीनं असेल, या सगळ्या दृष्टीमध्ये त्यांनी जातीपातीचं कधी बघून त्यांनी कमी केलं नाही किंवा ॲडमिशन दिलं असं कधी झालेलंच नाही. किंवा नोकऱ्याच्या सुद्धा असं माध्यमातून त्यांनी बाबा जातीपातीचं कधी बघितलं नाही किंवा ओबीसी आहे, दलित आहे, अल्पसंख्याक असं कधी न भासवता त्यांनी सर्व समाजाला बरोबर घेऊन आजपर्यंत या SANGLI जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
बाबतीनं काँग्रेसच्या नेत्यांची भूमिका नेहमीची असते. मग ठरवून टार्गेट केलं गेलं आहे का या दोन नेत्यांना?
नाही नाही काय आहे की गैरसमजातनं झालेला हा प्रकार आहे. आमच्या नेत्यांचं म्हणणं असं होतं, ओबीसीचा मेळावा तुम्ही घ्या, जरूर घ्या, पण ओबीसीचा मेळावा घेत असताना ही कुठं काय करायला पाहिजे आपल्याला, तर आपल्याला ही शासनाला जाग आणायची आहे आणि शासनाला जाग आणायच्या दृष्टीने जर घ्यायचं असेल तर तुम्ही मुंबईमध्ये मोठा मेळावा घ्या, त्याची लागणारी सर्वतोपरी मदत आम्ही हे करू. हे हे सांगत नाहीत लोक. त्यांनी नुसतं इथं घेऊ नका म्हणून सांगितलं. इथं का घेऊ नका, तर आपल्याला इथं SANGLIत मेळावा घेण्याच्या तुम्ही मुंबईमध्ये जर मेळावा मोठा घेतला तर आपल्याला शासनाला जाग आणायची आणि तुमच्या तिथं आवाज बनला जाईल, अशा पद्धतीचं सांगणं होतं त्यांचं.
मग जे काही आरोप करण्यात आलेले आहेत त्यांच्यावर, त्या ओबीसी नेत्यांच्याकडून, त्यांना नेमकी खोटी माहिती देण्यात आली का त्यांनी जाणून बुजून ते वक्तव्य केलं?
नाही, खोटी माहिती म्हणण्यापेक्षा गैरसमज झालेला आहे. त्यांचा सांगण्याचा एक भावार्थ होता आणि ह्यांनी समजून वेगळं घेतल्यामुळं हा सगळा झालेला विदर्भ
ज्या अर्थी मुंबईमध्ये मेळावा घ्या अशा पद्धतीनं आमच्या नेत्यांनी ज्यावेळी वक्तव्य केलं त्यावेळी त्या लोकांचा समज झाला की यांचा SANGLIतल्या मेळाव्याला विरोध आहे.
विरोध आहे.
वास्तविक त्यांचा त्याला विरोध नव्हता. त्यांनी सांगितलेलं, त्यांनी सुचवलेलं होतं, त्या सूचनेचा चुकीचा अर्थ काढला गेला आणि चुकीच्या पद्धतीनं अर्थ काढल्यामुळं हे सगळं काही वक्तव्य झालेलं आहे. वास्तविक या गोष्टीची त्यांना एकदा बसून आम्ही समजूत काढून त्यांना समजून सांगणं आमचं पण काम आहे, आम्ही ते निश्चित सांगू. हा जो काय आहे वक्तव्याचा भाग तो फक्त गैरसमजत नाही. आमच्या नेत्यांच्या कुठल्याही मेळाव्याला यांना विरोध नाही, उलट आमच्या नेत्यांनी मदत केली हे आम्हाला सर्वांना माहिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.